स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा आता नवीन वास्तूत. अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर भव्य उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक दहा मे रोजी सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत. प्रमुख पाहुण्या आई कुठे काय करते फेम अभिनेत्री रुपाली भोसले. आपल्या उपस्थितीनं भव्य सोहळ्याची शोभा वाढवा. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
सध्या लग्न सराई सुरू आहे. यामध्ये राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे प्रत्येक लग्नामध्ये, हळदी समारंभामध्ये, साखरपुड्यामध्ये आपल्याला दिसून येत आहेत. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं सुधाकर घारे लग्नसराईमधून पक्षाचं आणि मोर्चे बांधणी करताना दिसून येत आहे. त्यामुळे सुधाकर घारे दिवसभरात पंधरा ते वीस लग्नांमध्ये आपल्याला दिसून येत आहेत. तसंच सुधाकर घारे लग्न समारंभांमध्ये उपस्थित राहत असताना मोठ्या प्रमाणात आहेर सुद्धा वधूवरांना करताना दिसून येत आहेत. त्यामुळे सुद्धा सुधाकर घारे जोरदार मोर्चे बांधणी आगामी काळात विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं करताना दिसून येत आहेत. VikasNama, कर्जत.